ची मीटिंग आहे, पाटबंधारे सगळा विषय काय सांगाल?
आणि आपल्या नियामक मंडळाची बैठक आहे की हे नियमितपणे महामंडळाच्या अंतर्गत सुरू असणाऱ्या वेगवेगळ्या कामांचा आणि भविष्यातील योजनेचा आढावा आपण घेतोय. बऱ्याच वर्षानंतर खरं या नियामक मंडळाच्या बैठका आता त्यांच्या मुख्यालयात होत आहेत आणि त्यामुळे सविस्तर आढावा आज आपण करणार आहोत.
दुसरा म्हणजे भूषण गवईंनी काल सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांची सुद्धा बऱ्याच प्रमाणात चर्चा झाली. तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला मनस्वी अतिशय आनंद आहे आणि मी आपले सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी माननीय भूषण गवई साहेबांची जी निवड झाली त्यांचं तुम्ही मनापासून अभिनंदनच करतोय. अतिशय जर तुम्ही अपराईट आणि निर्भीडपणे काम करण्याची त्यांची ख्याती आहे. आपल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये सुद्धा त्यांनी काही काळ काम केलं आहे आणि त्यांनी आपली एक स्वतःची एक वेगळी छाप या ठिकाणी उमटवली होती आणि मग मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडून आहे.